चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी.
ए आता ताटा नेऊ नको, आता कशाला नेतोय?
हे रंबा गणनायका गजमुखा भक्तां बहुतोषवी. बोला सीताकांत स्मरणम जय जय राम.
प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे किजे शेंदुरे डरवोनी सोंड बरवी दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंता हरे गोसावी सुत वासुदेव कबीरे या मोरयाला स्मरे. म्हणा सीताकांत स्मरण.
जय राम. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माता सेंदुर पाझरे वरी वरे दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंता भरे. गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. बोला सीताकांत स्मरणम जय जय राम.
अन्न ग्रहण करने से पहले विचार मन में करना है, किस हेतु से इस शरीर का रक्षण पोषण करना है. हे परमेश्वर एक प्रार्थना नित्य तुम्हारे चरणों में, लग जाए तन मन धन मेरा मातृभूमि की सेवा में.
बोला सीताकांत स्मरण जय जय राम. हरिवदन पाया सर्व दृष्टी भूक गेल्या, म्हणून बहुत पंक्ती मंडळाकार केल्या, म्हणून बहुत पंक्ती मंडळाकार केल्या. बोला सीताकांत स्मरण.
आम्हाला नाही जायले. ए थांब, येतोय येतोय येतोय. आम्हाला नाही झाले, ए, आम्हाला नाही झाले.
यातून संघ जो विजयी होईल तो फायनलमध्ये फायनलमध्ये प्रवेश करेल. सहा चेंडू दहा धावा. बघूया ऋषी शैलेश काय समाचार घेतोय ऋषी याचा. वाडी मालक बुरुंबाट निर्णय कळवायचा आहे आणि डायरेक्ट हिट होतोय, विकेट मिळते. पाच चेंडू दहा धावा. कंपल्सरी चेसिंग असेल. बॅट्समॅनने कॉल द्यायचा नाही, पंच निर्णय देतील काय तो. डॉट बॉल जातोय. अजून दहा धावांची गरज. पुन्हा एकदा बॉल वेट करतोय थोडा बॅट्समन. आता मात्र चांगली फिल्डिंग केले आणि धावची स्वरूपात बाद होतोय. त्याची जागा घेण्यासाठी येतोय शुभम. डॉट चेंडू, दहा धावांची गरज. दोन बॉल, नो चेंडू, नो चेंडू, दोन बॉल नऊ धावा. बॉल काही समजत नाही. शेवटचा चेंडू आणि सिद्धिविनायक सरन हा संघ विजय होतोय, थेट फायनलमध्ये प्रवेश करतोय.
वीस धावा.
ए ए, चालेल चालेल, बरोबर. पाचला पाच मारा. शाबास, चांगलं टाक. हम्म, शाबास शाबास.
एक धाव.
येऊ दे तिन्ही चांगले. ए आई ग, नको त्यांची.
खराब चेंडू. संघाची धावसंख्या होते चौदा.
टाक पुढे. एकला चौदा, एकला चौदा.
संघाची धावसंख्या होते अठरा. दरम्यान इथे जय हनुमान बुरंबाड संघ फायनलमध्ये प्रवेश करतोय. यानंतर होणारा फायनलचा थरार जय हनुमान बुरंबाड आणि सिद्धिविनायक सरंद दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेक करण्यासाठी यायचं आहे.
किती झाला भावदा? किती बॉल झाले? तीनला दहा.
माराई बाउंड्री मस्त. हा.
चौकात
ऐकला होता तो.
वॉटर कंपल्सरी आहे ना? चौदा कंपल्सरी आहे ना?
आता बॉल पकड टाकून नको लगेच.
मामू इकडे प्लेस कर, मामू इथेच प्लेस कर, तुला बॉल देतो. इथेच प्लेस कर तू.
बक्षीस वितरणाकडे आपण बक्षीस वितरणाला सुरुवात सुरुवात करत आहोत. या स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, या स्पर्धेतील उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक मंदार गोटेकर, मंदार गोटेकर. संजय जुळे यांना मी विनंती करतो. संजय जुळे प्रकारची कीपिंग केलेली आहे.
ए मंदार, इकडे बघ.
उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळाले आपल्याला त्यांच्यामार्फत. त्यानंतर लगेचच उत्कृष्ट गोलंदाज, या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज, आपल्या गोलंदाजीच्या कौशल्यानं भल्या भल्या फलंदाजांना जखडून ठेवलेलं राज पवार, राज पवार उत्कृष्ट गोलंदाज म्हणून नावाजले जातात. विकास भाईजी यांना मी विनंती करतो, त्यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करावं.
थांबा एक मिनिट.
अभिनंदन,
ह्याच्यात बघा.
अभिनंदन. त्यानंतर या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरतायत. अतिशय चुरशीच्या झालेल्या अशा या स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांकाचे विजेते ठरतायत केदारनाथ कासे. केदारनाथ कासे. वाडी मालक बुरंबाड संघाचे कर्णधार. द्वितीय क्रमांकाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतायत श्री सिद्धिविनायक सरन. श्री सिद्धिविनायक सरन सिद्धिविनायक सरन संघाचे कर्णधार कृपया मंचाकडे या. त्या एक नंबरच्या ट्रॉफीकडं आणि या स्पर्धेचे एक नंबरचे मानकरी ठरले जय हनुमान बुरंबाड. जय हनुमान बुरंबाडचे कप्तान मंचाकडे या. मी आमचे युवा गावकर निलेशजी बायजे यांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान देण्यासाठी मंचाकडे यावं. जय हनुमान बुरंबाड. केलेले आहे अक्षय कुंभार.